आज मातृदिन, सगळ्या आयांसाठी खूप खास दिवस. मातृदिन तसा रोजच असतो, कारण आईच्या सगळ्या जबाबदाऱ्या ती रोजच निभावत असते. परंतु आजचा दिवस खास तिला सेलिब्रेट करण्यासाठी. एकदा आपण आई झालो की आपल्या आवडीनिवडी, आपलं स्केड्यूल हे सगळं मागे पडतं आणि तिच्यासाठी प्रायोरिटी होतात तिची गोंडस मुलं. त्यांना काय हवंय, काय नकोय ते बघणं, त्यांच्या आवडीचा स्वयंपाक करणं. फोनमध्ये सुद्धा संपूर्ण अल्बम मुलांच्याच फोटोज आणि व्हिडिओजने भरलेला. तिचं आयुष्य आता तिचं नसतंच, कारण आता ती एक आई झालेली असते. किती गंमत ना! आता स्वतःसाठी शॉपिंग करण्यापेक्षा मुलांसाठी शॉपिंग करायला ती जास्त एक्सायटेड असते, कारण आता ती एक आई झालेली असते. तिचं बाळ मोठं होतं तशी तीही मोठी होत जाते जबाबदारीने. कालपर्यंत अगदी अल्लड असणारी ती बाळ आपल्या कुशीत येतं तेव्हा जबाबदारीने मोठी होते. बाळासोबत तीही शिकतच असते, कारण आता ती एक आई झालेली असते. तर आई म्हणजे प्रत्येक मुलाचं एक चालतं फिरतं मॅन्युअल. अगदी काहीही वाटलं, कितीही बोलावं असं वाटलं की आपल्या हक्काची मैत्रीण असते ती. आई आणि बाबा हे दोनच फोन नंबर असे असतात जे अगदी दोन रिंग जाण्याअगोदर आपला फोन उचलतात. आपल्या आईने आपल्यासाठी किती कष्ट घेतलेत हे आपण आई झाल्यावर आपल्याला कळतं. आपण कितीही मोठे झालो तरी आई आपल्याला कायम लागतेच. अशा सगळ्या आयांना आज मातृदिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.